सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या रोहा प्रेस क्लब तसेच स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यंदाच्या या शिबिराचं 23वं वर्ष पूर्ण होत असून परंपरेप्रमाणे याही वर्षी रक्तदात्यांची संख्या लक्षणीय होती. हे शिबिर PWD शासकीय विश्रामगृह दमखाडी रोहा येथे सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 6 या वेळेत पार पडलं. शासकीय रक्तपेढी अलिबाग यांच्या सहकार्यानं आयोजित या उपक्रमात एकूण 115 रक्तदात्यांनी रक्तदान करून मोलाचा सहभाग नोंदवला. रक्तदान हेच जीवनदान हा संदेशातून जनजागृती करत दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजकांची उत्तम नियोजन केलं होतं. रक्तदात्यांची नोंदणी, प्राथमिक आरोग्य तपासणी, सुरक्षित वातावरण, वैद्यकीय पथकाची उपस्थिती यामुळे रक्तदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. शिबिरामध्ये तरुणांसोबत महिलांनीही उत्साहानं सहभाग घेतला. अनेक नियमित रक्तदाते तसेच पहिल्यांदाच रक्तदान करणाऱ्यांचाही सहभाग उल्लेखनीय होता. समाजातील गरजूंना वेळेवर रक्तपुरवठा व्हावा या उद्देशानं आयोजित या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनी विशेष कौतुक केलं. आयोजित समितीने सर्व रक्तदाते, वैद्यकीय अधिकारी, स्वयंसेवक आणि सहकार्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे तसेच याप्रसंगी प्रेस क्लबचे पत्रकारांची आरोग्य तपासणी करणाऱ्या प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक जाधव व त्यांच्या टीमचे मनपूर्वक आभार मानले.
माझे नाव डॉक्टर दीपक गोसावी. मी जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग रक्तकेंद्र येथे गेली 20 वर्षापासून रक्तपेढी वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत आहे आणि रोहा प्रेस क्लब आणि कैलासवासी श्री जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गेली 23 वर्ष सतत रक्तदान शिबिर आपल्या रोहा येथे होत आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे रोहेकरांनी तसेच सर्व प्रेस क्लबच्या मेंबर्सनी इथे रक्तदान करून उत्स्फूर्तपणे दरवर्षी प्रतिसाद देतात. 100पेक्षा जास्त रक्तदाते दरवर्षी इथे नियमितपणे रक्तदान करतात.
रोहा प्रेस क्लब आणि स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या वतीने गेली 23 वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केले जातं. ही परंपरा म्हणजे रक्तदान हे जीवनदान असे समजून अविरतपणे शेडगे कुटुंबीय आणि पत्रकार हे रोह्यातील अत्यंत चांगलं काम करत आहेत आणि दरवर्षी 100च्या वरती रक्तसंकलन केलं जातं. याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्या पत्रकारांना आणि स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांना आहे. त्यांच्या वतीने या रक्तदान शिबिरामुळे या लोकांना रक्त उपलब्ध होतो, याबद्दल मी धन्यवाद देतो.